आज त्रिपुरारी पौर्णिमा, शिवाय कार्तिक स्वामी दर्शनाचा वर्षातून एकदा येणारा योग. हा दुहेरी योग साधत हजारो भाविकांनी आज करवी निवासिनी श्री अंबाबाई मंदिर परिसरातील गाडगेबाबा पुतळ्याजवळील कार्तिक स्वामी मंदिरात गर्दी केली होती. शुक्रवारी रात्री 9:38 पासून मध्यरात्री 2:58 पर्यंत कार्तिक स्वामी दर्शनाचा योग आहे. त्यामुळं सायंकाळपासूनच घाटी दरवाजाजवळ भाविकांची मोठी रांग लागली होती. कार्तिक स्वामी दर्शनाचा योग वर्षातून एकदाच येतो, त्यावेळी महिला वर्गाला कार्तिक स्वामींचं दर्शन घेता येतं. एरवी वर्षभर महिलांना कार्तिक स्वामींचं दर्शन घेणं वर्ज्य असतं. त्यामुळं कार्तिक पौर्णिमे दिवशी दरवर्षी स्त्री पुरुष भाविकांची गर्दी असते. आज रात्री 9:38 पासून मध्यरात्री 2:58 पर्यंत कार्तिक स्वामींच्या दर्शनाचा योग आहे. त्यामुळे शुक्रवारी सायंकाळपासूनच दर्शनासाठी Kolhapur आतील अंबाबाई मंदिर परिसरातील घाटी दरवाजाजवळील कार्तिक स्वामी मंदिरात भाविकांनी गर्दी केली होती. मोरपीस आणि गुळ खोबरे अर्पण करून भाविकांनी कार्तिक स्वामी दर्शनाचा लाभ घेतला. साईराज कदम यांनी आज कार्तिक स्वामींची विशेष पूजा बांधली होती. तर भाविकांसाठी घाटी दरवाजाजवळ मंडप उभारण्यात आला होता. शिवाय गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी काही सेवेकरी कार्यरत होते.